वैजापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात एका मोबाईल कंपनीची केबल टाकण्यासाठी बोरिंग करण्यात आली. यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून कुठलीही परवानगी न घेता ही लाईन टाकण्यात आली. दरम्यान हे काम सुरू असताना वैजापूर शहरातील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटली. संबंधित ठेकेदाराला पाईपलाईन दुरुस्त करण्यासाठी निर्देश देण्यात आले. चौकात खड्डे घेण्यात आले. यानंतर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पाईपलाईन कट करून त्या पाईपलाईनला जॉईंट देण्यात आला व मुरूम टाकण्यात आला. मात्र दोन दिवसात पुन्हा ही पाईपलाईन फुटली व चांगल्या रस्त्याचे नुकसान झाले ते वेगळेच. मात्र पुन्हा पाईपलाईन फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा नासाडाही झाला. या ठेकेदाराकडे राष्ट्रीय महामार्गावर अंडरग्राऊंड लाईन टाकण्यासाठी परवानगी आहे की नाही हे तपासण्याचे कोणीही धाडस केले नाही. याबाबत राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपल्या विभागाकडून कुठलीही परवानगी देण्यात आली नसल्याचे स्पष्ट केले आहे. परवानगी न घेता करण्यात आलेल्या या कामात नगरपालिकेची पाईपलाईन फुटली आणि रस्त्याचेही नुकसान झाले. आता ठेकेदारावर परवानग्या तपासून प्रशासन कारवाई करेल का, असा प्रश्नही नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.